श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या युट्यूब चॅनेलमध्ये. बाकी रोजचे व्हिडिओ आपण जसे काढतो तसा आजचा हा व्हिडिओ नाही, मी थेट तुमच्या समोर आलेली आहे. त्याचं कारणही तसंच विशेष आहे. आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीबरोबर भेट घडवून आणणार आहे ज्यांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये खूप सारे स्वामी समर्थांचे अनुभव आलेले आहेत आणि हे अनुभव आपण आज त्यांच्याच तोंडातून ऐकणार आहोत. चला तर मग आपण आज त्यांची भेट घेऊया. नमस्कार ताई, सर्वात अगोदर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शीतल बोबडे, मी पाटसची.
ओके, आपण मी बऱ्याच वेळा असं ऐकलेलं आहे की तुम्ही स्वामींची नित्यसेवा देखील करत असता. मग त्यामध्ये तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत असताना काय काय करता ते आम्हाला सर्वात अगोदर सांगा.
स्वामींची नित्यसेवा मी सकाळी उठल्यानंतर स्वामींना मुजरा करते. त्याच्यानंतर मी स्वामी पूजेमध्ये मी सेवा सांगते. आधी स्वामींची काय वाचन करते ते स्वामी सारामृतचे तीन अध्याय, स्वामी स्तवन, अकरा माळी स्वामी समर्थ जप, एक ओम नमः शिवायची माळ, हे नित्यसेवेमध्ये येतं, हनुमान चालिसा आणि नंतर संध्याकाळी व्यंकटेश स्तोत्र हे माझं नित्यसेवेमध्ये असतं.
आणि सायंकाळच्या पूजेमध्ये
सायंकाळच्या पूजेमध्ये व्यंकटेश स्तोत्र हे मी वाचते.
आणि त्यानंतर जो स्वामींना नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये ते कशा प्रकारे तुम्ही ऍडजस्ट करता सकाळी आणि संध्याकाळी?
सकाळचा स्वामींचा नैवेद्य म्हणजे सकाळी जो मी चहा घेते पहिला आंघोळीच्या नंतर, तो पहिला स्वामींना देते, त्याच्यानंतर आम्ही सगळे घरातले घेतो. नंतर दुपारच्या जेवणाच्या वेळी जे जेवण आपण घरात बनवलेलं आहे ते जेवण मी स्वामींना पण देते आणि नंतर आम्ही जेवण घेतो. संध्याकाळच्या वेळेलाही तेच की जे मी घरात बनवते तेच आधी स्वामींना प्रसादामध्ये देते, नंतर आम्ही घेतो.
म्हणजे स्वामींसाठी आपल्याला वेगळं अगदीच काही करण्याची गरज नाही, आपण जे दैनंदिन जीवनामध्ये करत असतो तेच,
हा स्वामी असतो. हा स्वामींना प्रसाद दाखवायचा म्हणजे तुम्ही रोज जे फक्त अन्न शिजव करताय ते तुम्ही फक्त मनोभावे स्वामींना द्या, हा तेवढीच स्वामींची सेवा ती फक्त, हा ती तुम्ही मनोभावे करा त्यांच्यासाठी.
तेवढी स्वामींची इच्छा ते. त्यानंतर ताई, मी बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की तुम्ही स्वामींच्या दैनंदिन ह्या गोष्टी ज्या करता त्याच्यानंतर तुम्हाला जवळजवळ स्वामींचे अनुभव येण्यासाठी किती कालावधी गेला, किंवा जशी सेवा तुम्ही सुरू केली तेव्हापासूनच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात झाली होती का?
आज तीन वर्ष झाली मी स्वामी सेवा करत आहे. स्वामींच्या अनुभव ही जशी मी स्वामी सेवा चालू केली तसे मला सुरुवातीपासूनच येत राहिले. हो
त्यानंतर मी असं ऐकलेलं आहे की ही स्वामी सेवा तुमच्यामुळं तुम्हाला तुमच्या कुटुंबामधील बऱ्याच लोकांना हे स्वामी सेवेमध्ये ते ओढले गेले तुमच्यामुळे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो मी माझी सुरुवातीला मी स्वामी सेवा चालू केली, त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनीही चालू केली.
स्वामींच्या आतापर्यंतच्या सेवेबद्दल आणि स्वामींसाठी त्या काय काय करतात आणि स्वामींकडून त्यांना उत्तर कशी मिळतात ह्याबद्दल आपण आतापर्यंत पाहिलं. आता ह्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि आपण हा व्हिडिओ काढण्यामागचं खरं कारण ह्या गोष्टींकडे आता आपण वळणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहात ती स्वामींची ही मूर्ती. गोष्ट आपल्याला सुरुवातीला असं वाटेल की हे सगळं भास आहे किंवा आभास आहे असं तुम्हाला वाटेल, परंतु ह्या मागं काही घडलेली सत्यकथा आहे ती आपण ताईंच्याच तोंडून ऐकूया. ह्यांनी मला अगोदर ही गोष्ट सांगितलेली होती, पण माझा युट्यूबचा चॅनेल आहे हे त्यांना माहीत होतं. मग त्याचाच मी म्हणलं की आप ही जी हा जो स्वामींचा अनुभव आहे तो आपण ताई फक्त तुमच्यापर्यंत आणि माझ्यापर्यंत मर्यादित न ठेवता आपले असंख्य स्वामी भक्त जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचावा अशी माझी इच्छा होती. मग त्याही तयार झाल्या ह्या गोष्टीसाठी. तर आपण आता त्यांनाच विचारूया की ह्याच्या मागे नेमकी काय घटना घडली होती आणि स्वामींची ही मूर्ती तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने आली. तर ताई तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
मी स्वामींची नित्यसेवा तर करते आणि सेवा करत असताना माझ्या मनात मध्ये नेहमी यायचं की माझ्या घरात स्वामींची एक छानशी फ्रेम हवी, फ्रेम हवी. घरात मी दरवाजा उघडून आत आले की स्वामी मला पुढे दिसले पाहिजे अशी माझी खूप इच्छा होती चार महिन्यांपासून. आणि ही सेवा करत असतानाच ही सेवा करत असतानाच अचानक मी राहते तिथे बिल्डिंगच्या खाली एक वासुदेव म्हणून आले. माझा ह्या गोष्टीवरती फारसा विश्वास नाही, पण काही काही गोष्टी म्हणतात ना की त्यांच्या तोंडून काही काही गोष्टी खऱ्या सांगितल्या जातात, मग त्यातून आपण वाटतं की नाही बाबा हे काहीतरी सांगतात. माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण खाली होतो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही स्वामी भक्त आहात वगैरे. मग थोडासा आमचा विश्वास बसला की नाही हे काहीतरी सांगतात खरं. मग
म्हणजे तुम्ही त्यांना ही गोष्ट सांगितलेली नव्हती की तुम्ही स्वामींचे भक्त वगैरे आहात, त्यांनीच तुम्हाला सांगायला सुरुवात केली.
हा हा त्यांनीच आम्हाला सांगायला सुरुवात केली. कदाचित ते वासुदेवाच्या रूपात ते कदाचित स्वामीच होते हे आम्हाला काही दिवसांनी असं म्हणजे आला.
जेव्हा ही प्रचिती आल्यानंतर समजलं
हा, ही प्रचिती आल्यानंतर आमच्याच लक्षात आले की माझी ही फ्रेम घरात त्यांच्या असावी ही इच्छा खरं त्यांच्या वासुदेव आहे त्याच रूपातून खरी झाली.
खरी झाली
हो, अनुभव सांगायचा झाला तर ते आमच्याकडे आले, घरी आले, चहा वगैरे आम्ही त्यांना दिला. हो, नंतर मार्च महिन्यामध्ये स्वामींचा प्रकट दिन असतो, तर ते आम्हाला बोलले की प्रकट दिन आहे, मी अक्कलकोटला जाणार आहे, तर तुमच्या नावाने मी तिथं पंगत घालतो. आम्ही म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर तीन महिन्यांचा काळ गेला. आम्ही आम्हाला ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये भेटले. त्याच्यानंतर तीन महिन्यांनीच आम्हाला त्यांचा कॉल आला
मिस्टरांच्या फोनवरती.
मिस्टरांच्या फोनवरती, हो, की मी अक्कलकोटला आलेलो आहे, उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे, मी तुमच्या नावाची पंगत तिथे घालत आहोत.
म्हणजे ते त्यांनी फक्त तुमच्या तुम्हाला बोलण्यासाठी केलेलं नाही, तर खरोखर त्यांनी ती तिथे पंगत जाऊन घातली.
आम्हाला घातली. हा, ते आम्हाला ज्यावेळेस भेटून गेले त्याच्यानंतर आमचा विश्वास नव्हता की नाही हे असंच नाही का आपण म्हणत असतो की भोंदू वगैरे दिली, हा की जाऊ दे, घातली तर घातली पंगत, नाही तर नाही, आपण देवाच्या नावाने दिलेले आहेत त्यांना.
म्हणजे तुम्ही फक्त एक दक्षिणा द्यायची म्हणून त्यांना दिलेली होती.
हो, आमचा आमच्या ती गोष्ट म्हणजे पूर्ण डोक्यातून गेलेली होती की नाही असं काही नाही होणार. पण अचानक त्यांचा स्वामींच्या प्रकट दिनाच्या आधी फोन आला आदल्या दिवशी की मी अक्कलकोटमध्ये आहे, उद्या तुमच्या नावाची मी पंगत अक्कलकोटमध्ये घालत आहे.
प्रकट दिनाच्या दिवशी नंतर परत त्यांचा फोन आला की तुमची पंगत साहेब इथे चालू आहे, तुमच्या नावाची पंगत इथे चालू आहे, मी मुलं जेवायला घातलेली आहेत. मग कुठे आम्हाला अजून एक म्हणजे तो एक अनुभव आला की आम्हाला की नाही खरंच स्वामी सेवेतून हे घडत असतं की साक्षात ते एक स्वामींचंच रूप होतं असं आम्ही नंतर
म्हणजे कुठेतरी तुम्ही स्वामींची जी सेवा करत आहात ती फळाला आली.
आहात आली. हा, आमच्या दोघांना पण खूप आनंद झाला. ही गोष्ट आम्ही आमच्या घरामध्ये पण सांगितली. आम्ही जॉईंट फॅमिलीत राहतो. हो, म्हणजे त्यांची पंगत. त्यानंतर पंधरा दिवसांनी परत त्या त्यांचा फोन आला की साहेब मी तुम्हाला भेटायला येतोय, तुम्ही कुठे आहात? तर अक्कलकोटवरून येताना मी एक फ्रेम आणि प्रसाद प्रसाद तुम्हाला घेऊन येतोय. आणि हाही फोन त्यांनीच आम्हाला केला की आमच्या मनातही नव्हतं की हे व्यक्ती आपल्याला परत कशाला फोन करेल, पण हाही फोन त्यांनी स्वतःहूनच आम्हाला केला की साहेब मी तुम्हाला भेटायला येतोय अक्कलकोटवरून येताना प्रसाद आणि स्वामींची फ्रेम घेऊन येतोय.
म्हणजे हाही फोन त्यांनीच तुम्हाला केला की.
हे ऐकून मला खरंच खूप आनंद झाला, कारण का माझी मनातून एवढी चार महिन्यापासून इच्छा होती की की फ्रेम माझ्या घरात असावी, मी दरवाजा उघडताच मला स्वामी पुढे दिसावेत. हो, पण काही कारणास्तव मला ती फ्रेम घरात आणता येत नव्हती.
आणि त्यानंतर तुम्ही जे सांगत होता की पाच गुरुवार त्यांनी तुम्हाला काहीतरी करण्यासाठी सांगितलं आणि तेही त्यांना समजलं की तुम्ही त्या ते केलेलं नव्हतं, कदाचित ते तुम्ही त्या व्यक्ती कोण आहे माहित नाही किंवा असंच सांगितलंय असं म्हणून तुम्ही दुर्लक्ष केलं होतं, त्याच्याबद्दल थोडंसं.
हो, नव्हते. हा हा, असंच सांगितलंय. हो, त्या व्यक्ती आमच्याकडे आले व म्हणजे माझ्या फ्लॅटमध्ये आले, चहा वगैरे झाला. हो, त्याच्यानंतर त्यांनी मला पाच गुरुवारी काही सेवा सांगितला की ह्या गुरुवारी हे कर, दुसऱ्या गुरुवारी ते कर, असे त्या सेवा स्वामींच्याच होत्या.
मग त्या सेवा स्वामींच्याच होत्या.
हो, नंतर मी दोन गुरुवार केले. त्याच्यानंतर तिसऱ्या गुरुवारी मला अडचण असल्यामुळे मी ते टाळलं. पण चौथ्या गुरुवार पण तसाच गेला, पाचवाही गेला. त्याच्यानंतर पाचव्या गुरुवारच्या अगोदर त्यांचा परत ह्यांना फोन आला की साहेब मी जे सांगितले ते तुमच्या घरच्यांनी केलेलं नाहीये. म्हणजे हे पहा तुम्ही की स्वामी सेवा तुम्ही करत असता, खरंच ते स्वामींचंच रूप होतं. कारण का ही गोष्ट त्यांना कशी समजली की मी फक्त दोनच गुरुवार केले, तिसरा चौथा पाचवा गुरुवार मी केलेला नव्हता. हो, त्यांची सेवा मी केलेली नव्हते. त्यांनी स्वतःहून ह्यांना फोन करून सांगितलं की मी जी तुम्हाला सेवा सांगितली ती तुमच्या घरच्यांनी केलेली नाहीये.
आणि ही स्वामींची जी मूर्ती आहे ते देखील ते स्वतःहून तुम तुमच्यासाठी घेऊन आले आणि त्याच्यासाठीची वेगळी अशी दक्षिणा सुद्धा त्यांनी तुमच्याकडून घेतलेली नाही,
हो हो, घेतलेली नाही. हो, ते ज्यावेळेस ही फ्रेम घेऊन आले त्यावेळेस माझे मिस्टर त्यांना बाहेर भेटले चहा घेण्यासाठी. मग तिथंच त्यांनी त्यांना प्रसाद आणि फ्रेम दिली. पण त्याच्या स्वरूपात त्यांनी त्या व्यक्तींनी वासुदेव म्हणून जे होते त्यांनी कोणत्याही प्रकारची म्हणजे अपेक्षा न ठेवता हो निस्वार्थपणे ती फ्रेम, तो प्रसाद आम्हाला त्यांनी दिला.
वेगळी अपेक्षा तुमच्याकडून केली नाही.
आणि ती फ्रेम पाहून खरंच तुम्ही पहा त्या फ्रेममध्ये स्वामी प्रत्यक्ष आपल्यासोबत बसलेले आहेत असा भास होतो. एवढी सुंदर फ्रेम.
तुम्ही एकदा ती फ्रेम व्यवस्थित जवळून बघू शकता.
आणि तुम्हाला अगदीच असं जरी वाटलं तरी अक्षरशः आम्ही ही कथा तुमच्यासोबत जेव्हा मांडत आहोत किंवा ही प्रचिती आम्ही तुमच्यासोबत मांडत आहोत, आमच्या दोघींच्याही अंगावरती शहारे आलेले आहेत. गोष्ट स्वामींची आहे, त्यामुळे आपण इथं फक्त सत्यकथन केलेलं आहे. ह्यामध्ये एकही गोष्ट अशी नाही की आपण व्हिडिओसाठी बनवलेली आहे किंवा काय आहे. ही फक्त मनापासून केलेली स्वामींची सेवा आहे आणि स्वामींच्या सेवेमधून त्यांना आलेला हा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि जो खरा आहे. म्हणूनच आपण तुम्हाला माहीतच आहे की रोजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसत नाही, पण हा व्हिडिओ मी कशासाठी बनवला की ज्याच्यामधून तुम्हाला समोरासमोर ही गोष्ट समजेल आणि ह्याच्यामधून कुठेही काहीही भासणार नाही. जर बनवायचाच असता व्हिडिओ तर माझी मला स्वतःला सुद्धा हा तुम्हाला सांगता आला असता, पण मी त्यांना देखील तुमच्या पुढे घेऊन आले, कारण की तुमचाही स्वामी भक्त म्हणून ह्या गोष्टींवरती विश्वास बसावा आणि स्वामी स्वामींच्या कृपेने आपल्याला ह्या ताई भेटल्या आणि ही देखील आपल्यासाठी देखील की मी देखील एक स्वामी भक्त आहे आणि म्हणूनच कदाचित आमच्या दोघींची भेट झाली आणि ह्या गोष्ट आणि हा अनुभव आपल्यापर्यंत आला, हे देखील माझ्या स्वामी सेवेचं फळ असं मी देखील मानते. ताई, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही एक गोष्ट सांगितली, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि स्वामींची ही सेवा आपणही चालू ठेवा. तुमच्या तुमच्यामुळे स्वामी सेवेची खरं तर ओढ मला जास्त लागली. बाकी काही व्हिडिओ बनव बनवण्यापेक्षा स्वामी समर्थांवरतीच आपण व्हिडिओ बनवू ही एक प्रेरणा मला तुमच्याकडून मिळाली आणि निश्चितच स्वामी सेवेमध्ये मी जरी कुठे कमी पडत असेल तरी त्या मध्ये देखील तुम्ही मला तेवढी मदत करावी अशी मी स्वामी भक्त म्हणून तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि आजच्या या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. स्वामी सेवेचा आणखीन एक अनुभव आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींची सेवा अशीच चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.